Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
यांच्या माध्यमातून जिल्हा जिल्हाधिकारी यांना या ठिकाणी निवेदन व आमच्या भावना सांगण्यासाठी या ठिकाणचं आंदोलन आहे. त्यातल्या सगळ्यात महत्त्वाची भावना म्हणजे या हिंदुस्थानामध्ये सरवडे गाव सरवडे गावामध्ये ज्या महाविद्यालयाने शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या धारकऱ्यांना धर्मवीर संभाजी महाराज बलिदान मास पाळला म्हणून त्यांनी ज्या पद्धतीनं शिक्षा दिली आणि गुडघ्यावर त्यांना रांगवण्यात आलं, ही घटना आपल्या देशामध्ये घडते आणि आम्ही स्वस्थ बसणे हे शक्य नाही. म्हणून अशा महाविद्यालयावर, त्या कुलगुरूवर या प्रशासनानं तात्काळ कारवाई करावी आणि त्यांना त्या कुल कुलपती पदावरनं बडतर्फ करावं, यासाठी हे आंदोलन सकल हिंदू समाजाच्या माध्यमातून करत आहोत. धर्मवीर बलिदान मास मास हा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदाना प्रतिरत हा हा महिना बलिदान म्हणून मास म्हणून पाळला जातो. जर असाच अटकाव ह्या महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी घडत आहे, जर असंच अटकाव करण्याचा जर कोणी प्रयत्न केला तर आम्ही जशाच तसे उत्तर दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.